शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला Agri Doctor Tejas Kolhe. मित्रांनो, कापूस या पिकाविषयी आपण गेल्या दोन वेळेला व्हिडिओमध्ये माहिती बघितली. पहिलं कापूस शेतीमधलं जे काही सत्य आणि असत्य याचा जो काही समज गैरसमज आहे त्यावर आपण व्हिडिओ बनवला. अतिशय चांगला प्रतिसाद आपण दिला आणि त्यामध्ये आपण कमेंट करून सांगितलं होतं की कपाशीविषयी सविस्तर आपल्याला अशी माहिती पाहिजे. त्यामुळे दुसरा भाग आपण कपाशीच्या वाणांच्या निवडीविषयी पाहिला. नक्कीच आपण दोन्ही व्हिडिओ पाहिले असतील, जर पाहिले नसतील तर ते व्हिडिओ पाहायला विसरू नका. त्या व्हिडिओतून आपल्याला कपाशीच्या एकंदरीत नियोजनाविषयी प्राथमिक माहिती आपल्याला जरूर मिळेल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं जे काही कारण आहे तर त्यामध्ये आपण कपाशीच्या लागवडीची तयारी किंवा लागवडीपर्यंतचं जे काही व्यवस्थापन आहे त्याविषयी पाहूया. एकतर या वर्षी जो काही पूर्व मोसमी पाऊस आहे किंवा ज्याला आपण वळीव पाऊस म्हणतो तर तो प्रचंड मोठ्या प्रमाणात झालाय. त्यामुळे आपल्याला लागवडीचं नियोजन किंवा लागवडीच्या पद्धतीमध्ये बदल करावा लागेल. त्यासोबतच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कपाशीचं लागवडीपूर्वीचं अन्नद्रव्य व्यवस्थापन, लागवडीचं अंतर, सघन लागवडीचे फायदे, त्यानंतर काही नवीन नवीन तंत्रज्ञान बाजारामध्ये येत असतात तर त्याविषयी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, नक्कीच हा व्हिडिओ आपल्याला माहितीपूर्ण असेल, शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा आणि आपल्याला या कपाशीच्या संदर्भात अजूनही काही माहिती हवी असेल तर कमेंट करायला विसरू नका. आपल्या कमेंटच्या माध्यमातून आम्हाला व्हिडिओसाठी जे काही टॉपिक मिळतील त्यावर आम्ही नक्की व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू आणि आपल्या प्रश्नांची उत्तरं त्या व्हिडिओच्या माध्यमातून इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला जे काही पहिलं महत्त्वाचं, कपाशीची लागवड नक्की कधी करायची. आपण वाणांविषयी माहिती यापूर्वी पाहिली. आपण योग्य तो वाण निवडला असेल, बागायती नियोजन असेल, जिरायती असेल किंवा लवकर येणारा वाण, मध्यम पक्वता कालावधीचा वाण किंवा उशिरा पक्वतेचा कालावधीचा वाण, या नुसार जमिनीच्या प्रकारानुसार आपण वाणांची निवड त्या व्हिडिओचा आधार घेऊन नक्की केली असेल. आता योग्य केलेल्या वाणाची नेमकी लागवड करायची कधी? चालू वर्षाची परिस्थिती अशी की पूर्व मोसमीचा पाऊस हा प्रचंड मोठ्या प्रमाणात झालाय, जमिनीमध्ये अतिशय चांगली ओले. मग आता पेरणीची घाई करायची का? यापूर्वी गेल्या 7-8 वर्षापासून आपला कृषी विभाग सांगतोय की आपण चांगला पाऊस झाल्याशिवाय किंवा 1 जून शिवाय पेरणी करू नये. कारण का, तर गुलाबी बोंडाळीचं जे काही संकट होतं, गुलाबी बोंडाळीचे जे काही पतंग होते ते जमिनीत सुप्तावस्थेत राहतात आणि जेव्हा चांगला पाऊस होतो त्यावेळेस ते बाहेर पडतात. बाहेर पडून जे काही कपाशीचे झाड असेल किंवा कपाशीची रोपटी असतील त्यावर ते अंडी घालण्याचं काम करतात आणि तिथं बोंडाळीच्या उत्पत्तीला चालना मिळते. यावर्षी सुदैवाने पाऊस आधीच चांगला पडल्यामुळे आता ते पतंग बाहेर आले, परंतु पतंग बाहेर आल्यानंतर त्यांना अंडी घालण्यासाठी कुठेही कपाशीचं क्षेत्र नसेल आणि त्यांना अंडी घालणं ते शक्य नाही. त्यामुळं बोंडअळीची जी काही उत्पत्ती त्याला कुठंतरी इथं आळा बसलेला आहे किंवा त्याचं जे काही प्रमाण आहे ते थांबलेलं आहे. त्यामुळं आपल्याला बोंडअळीचं संकट राहिलेलं नाही, त्यामुळे कपाशीची पेरणी आपण आता करू शकतो. दुसरं, पेरणीचं नियोजन करत असताना दुसरी बाब काय असते तर जमिनीचं तापमान कमी झालेलं असावं. उन्हाळ्यामध्ये जी काही तापलेली जमीन आहे, चांगला पाऊस पडल्यानंतर म्हणजे कमीत कमी 5 इंच पर्यंत खोल ओल गेल्यानंतर आपल्याला चांगलं जमिनीचं तापमान कमी होतं आणि हे कमी झालेल्या तापमानात आपलं बियाणं चांगलं अंकुरण होतं, म्हणून तापमान कमी झालेलं असतं. ही दुसरी गोष्ट आता घडलेली आहे, चांगली ओल आहे, जमिनीचं तापमानही कमी झालेलं आहे. परंतु आता तिसरी महत्वाची बाब, आपण जर कपाशीची आत्ता पेरणी केली तर कपाशीची उगवण नक्की हमखास होईल, कपाशीच्या उगवणीला समस्या येणार नाही, परंतु कपाशीच्या वाढीची चालना जी आहे तर ती कायम राहील का, तर हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. म्हणून आपण लागवडीचं नियोजन करण्यासाठी थोडंसं अजूनही थांबणं गरजेचं आहे. मान्सूनची वाटचाल कशा पद्धतीने होते, चांगल्या पद्धतीचा मान्सून जर सक्रिय झालाच तर आपण नक्की नियोजन करू शकतो. आता आपण कदाचित मशागत केली नसेल, मशागतीचंही महत्व खूप आहे. कपाशीमध्ये मशागतीचं महत्व काय म्हणाल तर जे महत्वाचं बोंडअळीचं संकट आहे तर त्या बोंडअळीच्या संकटासाठीच पहिलं कपाशीचे जमिनीची मशागत होणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट, बहुतांशी शेतकरी आपल्याकडे कपाशीवरच कपाशीचं नियोजन करत असतात. कपाशी नंतर कपाशीचं पीक घेत असताना जर जमिनीची मशागत चांगली झाली नसेल, जमिनीतले जे काही काडी कचरा व्यवस्थित नांगरटीमधून मातीमध्ये मिक्स झाले नसतील आणि माती सूर्यप्रकाशाच्या किंवा उन्हाच्या सानिध्यात आली नसेल तर त्यावर असणारे जीवजंतू किंवा कीटक याचंही निर्मूलन होत नाही. म्हणून मशागत महत्वाची. कदाचित काही शेतकऱ्यांनी मशागत केली असेल, परंतु कपाशी उत्पादक शेतकऱ्याची एक जी काही पद्धत आहे तर ती अशी असते की पाऊस तोंडावर आल्यानंतरच नांगरणीचं नियोजन करतात. तर कृपया यावर्षी ते झालेलं नसेल तर त्या परिस्थितीमध्ये आपल्याला झिरो मशागतीमध्ये लागवडीचं नियोजन करावं लागेल, जिथं आपण टोबून पद्धतीने लागवड करू आणि नंतर योग्य वापसा मिळाल्यानंतर त्यात डवरणी किंवा जी काही बाकी आंतरमशागत आहे ती आपण करू शकतो. ज्यांनी नांगरणी चांगली केली असेल सुदैवाने ती चांगली गोष्ट आहे. आणि मी तर सांगेल की कपाशीचं लागवडीचं नियोजन जर आपण करत असाल तर उन्हाळ्यामध्ये नांगरणी जरूर करा. आता जसा बिगर मोसमी पाऊस फार प्रचंड प्रमाणात सक्रिय झाला तशी परिस्थिती भविष्यातही कधी येऊ शकते, तर ती येऊ नये म्हणून आपल्याला एप्रिल महिन्या 15 एप्रिलच्या आसपास किंवा एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात नांगरणीचं नियोजन हे हमखास करायचे. यापुढे आपल्याला ही बाब लक्षात घ्यायची. आता ही मशागतीच्या नंतर आपण लागवडीचं नियोजन करतोय, तर जर मान्सून आपल्याला सक्रिय जाणवला तर आपण लागवडीचं नियोजन करा. जे जिरायती शेतकरी आहेत आणि खास करून विदर्भाकडील शेतकरी, जे खानदेश, मराठवाडा किंवा पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग आहे, त्या शेतकऱ्यांना संरक्षित पाणी देण्याची व्यवस्था असेल. अतिशय चांगला पाऊस झालाय, तो पाऊस चांगला झाला असल्यामुळे जमिनीतली पाण्याची पातळी वाढली. आपल्या विहिरी किंवा जे काही बोरवेल आहेत तिथे पाण्याची पातळी जाणवते, तर संरक्षित पाणी आपण देऊ शकतो. मग आपलं क्षेत्र कमी असेल आणि संरक्षित पाण्याची आपल्याकडे व्यवस्था असेल तर आपण पेरणीचा निर्णय लगेचही घेऊ शकता. परंतु मित्रांनो, जर आपलं नियोजन जिरायती असेल आणि संरक्षित पाणी देण्याची सुविधा किंवा व्यवस्था आपल्याकडे नसेल तर आपण पेरणीला कृपया थांबा, मान्सून सक्रिय होऊ द्या, त्यानंतर आपण तो निर्णय घेऊ. आता जर आपण पेरणीचा निर्णय घेतलाच तर आपण मग लागवडीचं अंतर किंवा लागवडीचं जे काही नियोजन आहे ते कसं करणार?
तर यामध्ये कपाशीच्या लागवडीच्या ज्या काही पद्धती आहेत तर त्यामध्ये शक्यतो आयताकृती म्हणजे 2 ओळीतलं अंतर जास्त आणि 2 कपाशीतलं अंतर कमी असावं. आता आपण जो वाण निवडलाय तो वाण सरळ वाढणार आहे की मध्यम विस्तार होणार आहे की पूर्ण फांद्या जास्त किंवा त्याला जे काय आपण म्हणतो ना उपफांद्या त्या जास्त असणारा वाण आहे. तर या तीन पैकी कोणत्या प्रकारातला आहे? जो सरळ वाढणारा वाण आहे त्याला साधारणपणे 2 ओळीतलं अंतर 3 फूट 4 फूट यापर्यंत आपण ठेवू शकतो, 3.5 फूट ठेवू शकतो. जो वाण थोडासा विस्ताराने वाढतो त्या वाणाला 3.5 4 4.5 फुटापर्यंतच अंतर ठेवू शकतो. आणि ज्या वाणाचा विस्तार चांगला होतो, उपफांद्यांची संख्या जास्त आहे, तर त्या वाणाला आपल्याला 5 फूट किंवा 6 फुटापर्यंतही अंतर ठेवणं हे योग्य राहतं. मग आपलं लागवडीचं नियोजन आपल्या जमिनीचा प्रकार, आपली जमीन भारी असेल तर लागवडीचं अंतर 5-6 फूट, जमीन मध्यम असेल तर लागवडीचं अंतर 4 फुटाच्या आसपास, आणि जमीन जर हलकी ते मध्यम असेल तर 3 किंवा 3.5 फूट याप्रमाणे आपल्याला करावं लागेल. मग आपला असलेला वाण, असलेल्या जमिनीचा प्रकार यावर हे लागवडीचं अंतर आपण ठरवा. दुसरी गोष्ट मित्रांनो, ज्यावेळेस लागवडीचं अंतर आपण ठरवत असतो त्यावेळेस सरासरी आपल्याला कपाशीची जी काही रोपांची संख्या आहे तर ती कमीत कमी 8,000 प्रति एकर या पद्धतीने बसली पाहिजे. 8,000पेक्षा जास्त मग ती किती, तर 12 ते 14,000 पर्यंत आपण ही रोपांची संख्या नेऊ शकतो. दुसरी एक सघन लागवड एक प्रचलित झालेली आहे. काही शेतकऱ्यांनी मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट केली होती की आमच्याकडे सघन लागवड शक्य आहे का, तर जे कमेंट करणारे शेतकरी होते तर ते शेतकरी नागपूर किंवा पूर्व विदर्भातले होते. मित्रांनो, पूर्व विदर्भामध्ये अजून सघन लागवडीच्या पद्धतीमध्ये यांत्रिक पद्धतीने कपास वेचणी शक्य नाही. जिथं यांत्रिक पद्धतीने कपास वेचणी शक्य आहे म्हणजे मराठवाड्याचा काही भाग, खानदेशचा काही भाग आणि विदर्भाचा ठराविक अकोला जिल्हा किंवा त्याच्या आसपासचा भाग, तर या ठिकाणी आपण जरूर सघन लागवडीचा विचार करू शकता. सघन लागवडीचा फायदा काय असतो की जिथं रोपांची संख्या आपण वाढवतो, बियाण्याचं पॅकेट जास्त टाकतो आणि आपल्याला कपाशीच्या रोपांची संख्या वाढवायची, परंतु प्रत्येक झाडावर येणारी बोंड मर्यादित ठेवायची. पण ही सघन लागवड करत असताना एक गोष्ट मित्रांनो आवर्जून लक्षात घ्या, ती म्हणजे आपली कपाशीचा वाण हा सरळ वाढणारा असावा, त्याला उपफांद्यांची संख्या कमी असावी आणि त्याच्यावर लागणारी बोंड एकाच वेळेला पक्व होणारी किंवा एकाच वेळेला लागणारी असावी. काही वाण असे असतात की ज्याला निरंतर बोंड लागत जातात किंवा निरंतर फुलं येत जातात, ते वाण या सघन लागवडीसाठी चालत नाही. मग सघन लागवड जर आपण करणार असेल तर अगदी 3 बाय 1 या पद्धतीने आपल्याला ह्या लागवडीचं नियोजन केलं पाहिजे. मग मित्रांनो, जे आपण पारंपरिक पद्धतीची लागवड पाहिली, जमिनीचा प्रकार वाणानुसार आपण त्याचं अंतर पाहिलं, सघन लागवड पाहिली जिथं आपल्याला साधारणपणे मध्यम जमिनीमध्ये आपण ही सघन लागवड करू शकतो, 3 बाय 1 वर आपण याची लागवड करू शकतो आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात झाडांची संख्या अगदी 15-20 हजारपर्यंत आपण नेऊ शकतो आणि कपाशीची वेचणी ही यांत्रिक पद्धतीने इथं होणार आहे असं गृहीत धरूनच आपण ही नियोजन करू शकतो. आता मित्रांनो, काही शेतकरी लागवड केल्यानंतर तणनाशकांचा विचार करत असतात. मग आत्ताच्या परिस्थिती अशी की आपण मशागत चांगल्या पद्धतीने करू शकलो नाही, मग जर चांगली मशागत झाली नसेल तर तणांची समस्या आपल्याला नक्की येणार आहे. मग ह्या तणांची समस्या आपल्याला टाळायची कशी?
तर कपाशीमध्ये दोन पद्धतीचे तणनाशक आपण वापरू शकतो. एक तण उगवणीपूर्वी, ज्याला आपण प्री इमर्जन्स म्हणतो, आणि दुसरं तण उगवणीनंतर, ज्याला आपण पोस्ट इमर्जन्स म्हणतो. मग तण उगवणीपूर्वीचे तणनाशकांचे पर्याय काय? तर आपल्याकडे दोन पर्याय आहेत. पेंडेमिथॅलिन 30% वालं हा एक पर्याय आहे आणि पेंडेमिथॅलिन 38.7% हा दुसरा पर्याय. पेंडेमिथॅलिन 30% जे आहे तर ते आपण ओल्या जमिनीत ज्यावेळेस कपाशीची पेरणी कराल, मशागत केल्यानंतर ज्यावेळेस कपाशीची पेरणी आपण केली त्यानंतर आपल्याला त्वरित ते मारायचे. जमीन ओली आहे असं गृहीत धरून, जर जमीन ओली नसेल आपली तर आपण संरक्षित पाणी देऊन ती ओली करावी आणि त्या तणनाशकाची फवारणी करावी, जे 30% वालं पेंडेमिथॅलिन आहे. साधारण 1250 मिली प्रति एकर याचा डोस आपण ठेवायचा जर आपली जमीन मध्यमपेक्षा चांगली असेल तर, आणि जर हलकी जमीन असेल तर 1 लिटर प्रति एकर या पद्धतीने आपण याची फवारणी करायची. दुसरी गोष्ट अशी की आता कपाशीमध्ये पोस्ट इमर्जन्स जर वापरायचे, जर प्री इमर्जन्स तणनाशक वापरण्याच्या काही अडचणी असतात, त्या कशा की आपली जमीन ओली आहे का नाही हे महत्वाचं. जर जमीन ओली असेल तर आपण हे पेंडेमिथॅलिन 30% वापरलं. जर जमीन कोरडी असेल तर आपल्याकडं 38.7% हा दुसरा पर्याय असतो. कोरड्या जमिनीत 38.7% वापरायचं. टोबन झाली किंवा बियाण्याचं हे लागण झाली की त्यानंतर आपल्याला ते फवारणी करायची. 38.7% फायदा काय की कोरड्या जमिनीत तेच फवारलं की ते कॅप्सूल सस्पेन्शन आहे, जमिनीवर त्याचे कॅप्सूल पडलेले असतात आणि ज्यावेळेस आपण पाणी देऊ किंवा सिंचन करू किंवा पाऊस पडेल तर त्या पाण्याच्या सानिध्यात आल्यानंतर ते कॅप्सूल बस्ट होतात, म्हणजे फुटतात आणि ते पूर्ण जमिनीवर त्याचा थर बनवतात. मग हे कोरड्या जमिनीतच शक्य, हे ओल्या जमिनीत शक्य नाही. किंवा याचा वापर केल्यानंतर जर वरून पाऊस पडला, पाणी पडलं तरच हे औषध काम करतं. त्यामुळे 38.7% जर आपण निवड केली तर ती कोरड्या जमिनीत आपण केली पाहिजे आणि याचा डोस 700 मिली पासून तर 1 लिटर पर्यंत आपल्याला राखता आला पाहिजे. हलकी जमीन असेल तर 700 मिली आणि थोडीशी भारी जमीन प्रकारची असेल तर 1 लिटर पर्यंत आपण याचा डोस एकरी वापरू शकतो. या दोन्ही तणनाशकाचा जो घटक आहे तो पेंडेमिथॅलिन आहे, परंतु याचा जो असणारा फॉर्म्युलेशन आहे ते दोन्हींचं वेगवेगळं आहे. त्यामुळे कोरड्या जमिनीत आपण वापरताय तर 38.7% वालं आणि जर ओल्या जमिनीत वापरताय तर 30% वाला आपल्याला पेंडेमिथॅलिन निवडायला लागेल. हे उगवणीपूर्वीची तणनाशक झाली. आता उगवणी पश्चात कोणती तणनाशक आहे किंवा तण उगवल्यानंतर कोणती वापरायची, तर कपाशीमध्ये बिस्पॅरिबॅक सोडियम हा जो काही तणनाशक घटक बाजारात मिळतो तर तो विविध कंपनीकडे, म्हणजे हिटवीड नावाने आहे, त्यानंतर आपल्याकडं विडकॉट नावाने आहे, तर अशा पद्धतीने बाजारामध्ये मिळत असतो. हे तणनाशक आपल्याला उगवणी पश्चात वापरायचे. तण उगवल्यानंतर साधारण तण 2 ते 4 पानाचं असताना, म्हणजे आपली कपाशी किती असेल तर 15-20 दिवसाच्या आसपास असेल, 2 ते 4 पानाच्या तणांवर हे काम करेल. परंतु मित्रांनो हे फक्त द्विदल किंवा गोल पानाच्या तणावर काम करतं. याला जर एकदल प्रकारचं तण असेल तर आपल्याला परत क्विझॅल्फॉप इथिल सारखा घटक त्यामध्ये मिसळावा लागेल, जो की क्विज मास्टर नावाने बाजारात टार्गा सुपर नावाने किंवा काही घटक बाजारामध्ये व्हीप सुपर सारखे आहेत तर ते आपल्याला त्यामध्ये मिक्स करायला लागतील. मग मित्रांनो, आपल्याला जो काही हिटवीड पाहिला किंवा आपण विडकॉट पाहिला त्यामध्ये जर क्विझाल्फॉप इथिल म्हणजे क्विज मास्टर हा जर घटक एकत्र केला तर 300 मिली आपल्याला विडकॉट किंवा हिटवीड आणि 400 मिली आपल्याला क्विझाल्फॉप इथिल म्हणजे जो आपला काही क्विज मास्टर आहे तर तो आपल्याला घ्यायचा आहे. जमीन चांगली ओली असताना याचा वापर आपल्याला करायचा आहे. तण 2 ते 4 पानाचा असावं, त्याच्यापेक्षा पुढचं तण असेल तर त्याचं नियंत्रण होत नाही. आता बरेच शेतकरी काय करतात की राऊंडअप कपाशीमध्ये चालतं असं त्यांचं म्हणणं असतं आणि ते राऊंडअपचा वापर करतात. पण राऊंडअप हे सिलेक्टिव्ह हर्बिसाइड नाही, हे नॉन सिलेक्टिव्ह म्हणजे हे कोणत्याही वनस्पतीवर पडलं तर ते त्याला जाळते. मग कपाशीत याचा वापर करत असताना कपाशीच्या पानांवर हे पडता कामा नये. मग त्यासाठी आपल्याला कपाशीची खालच्या पानांचं रक्षण करायचंय. त्या पानांवर जर आपण राऊंडअप किंवा जो काही ग्लायफोसेट घटक आहे तो जर पडून नाही दिला तर आपण निश्चितच ते वापरू शकतो. कारण का तर ते जिथं पडतं, ज्या वनस्पतीवर पडतं त्यालाच ते धोकादायक आहे. ते जिथं पडणार नाही तिथं ते बिलकुल धोका नाही, त्याची वाफ बनत नाही किंवा काय नाही. त्यामुळे आपल्याला ते जपून काळजीपूर्वक वापरणं गरजेचं आहे. याचबरोबर जे ग्लायफोसेट घटक आपण पाहिला त्यासारखंच ग्लुफोसिनेट अमोनियम हाही एक घटक कपाशीसाठी आपण वापरू शकतो. त्याची खासियत अशी की ते एक संपर्कजन्य पद्धतीने काम करतं, म्हणजे ज्या वनस्पतीच्या ज्या भागावर पडलं तेवढाच भाग जळतं, त्या वनस्पतीला पूर्ण जाळत नाही. म्हणजे कपाशीच्या चुकून एखाद्या पानावर जरी पडलं तरी तेवढं पान जाळतं, बाकीच्या कपाशीला काही होत नाही. त्यामुळे आपल्याला तण उगवणीपूर्वीचे 2 पर्याय जे की पेंडेमिथेलिन चेच 2 घटक आणि तण उगवणी पश्चातचे आपल्याकडे 3 वेगवेगळे पर्याय आहेत, तर यापैकी एका पर्यायाचा आपण वापर करू शकता. मित्रांनो, तणनाशकाचा वापर करण्यासोबतच जर आपण डवरणी किंवा आंतरमशागतीतून तण व्यवस्थापन केलं तर त्याचा निश्चित फायदा आपल्याला होतो. तो असा की आपल्या जमिनीची जी काही मशागत झाल्यानंतर मुळांना हवा चांगली मिळते, चालना चांगली मिळते, कपाशीला साधारण भर लागते आणि या दोन्ही तिन्ही गोष्टीचा फायदा आपल्याला उत्पादनात नक्की जाणवतो. परंतु मजुरांअभावी किंवा आपल्याला आपल्या जमिनीचा वापसा किंवा आपल्याकडे उपलब्ध असणारी वेळ याचा विचार करता तणनाशक म्हणजे रासायनिक पद्धतीने तण नियंत्रण करायचं की यांत्रिक पद्धतीने, त्याचा निर्णय आपल्याला घ्यावा लागेल. निश्चितच यांत्रिक पद्धत आपल्याला दुहेरी फायदा देणारी, रासायनिक पद्धत आपल्याला फक्त तणांची आणि कपाशीची स्पर्धा कमी करेल आणि तिथून आपल्याला उत्पादनात फायदा होईल, परंतु त्याचा अतिरिक्त फायदा असा आपल्याला होणार नाही. तर त्याचा निर्णय आपण शेतकऱ्यांनी योग्य परिस्थिती पाहून घ्यायचा आणि नक्कीच कमेंट करूनही आपण सांगू शकता की आपण या तणनाशकांचा वापर केल्यानंतर आपल्याला किती प्रभाव जाणवला किंवा यांत्रिक पद्धतीने बैलांच्या माध्यमातून किंवा खुरपणीच्या माध्यमातून तण नियंत्रण केलं त्याचा आपल्याला किती फायदा झाला हे आपण कमेंटच्या माध्यमातून सांगू शकता. आत्ताची परिस्थिती अशी की मजुरांची कमतरता ही शेतीमध्ये खूप जाणवते आणि त्यामुळे आपल्याला कदाचित रासायनिकचा निर्णय घ्यावा लागेल, भले त्याचे फायदे कमी असतील, परंतु मग ती परिस्थिती आपल्याला पाहता आपण आपला योग्य निर्णय घ्यावा आणि त्याच्याविषयीची काही अधिक माहिती असेल तर ते नक्की आपण Agrostarला संपर्क करू शकता. त्याविषयीचा वापरण्याचा डोस, वापरण्याची वेळ, या सगळ्या विषयीचं मार्गदर्शन Agrostarचं मोबाईल ॲप असेल किंवा Agrostarचा टोल फ्री नंबर असेल किंवा Agrostarचे जे काही साथी पार्टनर असतील तिथं आपल्याला निश्चित उपलब्ध राहील.
मित्रांनो, या व्यतिरिक्त कपाशीमध्ये आता आपल्याला बघायचंय की लागवडीच्या वेळेपर्यंत आपल्याला तणांचं व्यवस्थापन आपण पाहिलं, लागवडीचं अंतर पाहिलं, मशागतीचं नियोजन पाहिलं. आता महत्वाची गोष्ट राहते अन्नद्रव्याचं व्यवस्थापन. आता अन्नद्रव्यावर वारंवार आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो, शेतकऱ्यांना आम्ही मार्गदर्शन करत असतो की अन्नद्रव्याचं व्यवस्थापन करत असताना पेरणीच्या वेळेला अन्नद्रव्य व्यवस्थापन असावं, जमीन मशागत करत असताना अन्नद्रव्य व्यवस्थापन असावं. का असावं? तर आपण जे काही बी पेरतो तर त्या बियाच्या जो काही थर आहे मातीतला, त्याच्यापेक्षा खालच्या थरात जर आपलं अन्नद्रव्य असतील, म्हणजे खास करून तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेट, DAP 10-26-26 सारखे घटक वापरता, तर ते त्या बियाच्या खाली असतील तर नक्कीच त्या बियातून सुटलेली मुळी त्या अन्नद्रव्याच्या सानिध्यात जाते आणि त्याचा फायदा आपल्या पिकाला जास्त होतो. आता हे प्रत्येक वेळेला शक्य होतं का? तर बऱ्यापैकी वेळेला हे शक्य होत नाही, परंतु जेव्हा जेव्हा आपल्याला शक्य तेव्हा तेव्हा पेरणीच्या वेळेलाच किंवा टोबन करण्याच्या पूर्वी आपण रासायनिक खताचा वापर करायचा, म्हणजे आपलं बी वरच्या थरात राहील आणि खत खालच्या थरात राहील. हे जर शक्य नाही झालं तर आपण टॉप ड्रेसिंग पद्धतीने देऊ शकतो, परंतु टॉप ड्रेसिंगच्या खतांचा वापर किंवा ज्याला आपण भरखत म्हणतो त्याचा वापर, त्याचं फिक्सेशन होणं, त्याचं मुळापर्यंत न येणं, एकाच जागी स्थिरीकरण होणं, यासारख्या बऱ्याच अडचणी असतात. त्यामुळे त्याचं जे काही क्षमता आहे वापरण्याची किंवा त्याची उपलब्ध होण्याची क्षमता आहे ती थोडी मर्यादित असते. म्हणून आपण शक्य तेव्हा पेरणी वेळेसच खतांचा वापर करा. मग आपण काय करू शकतो, DAPची यावर्षी तुटवडा आहे असं सांगितलं जातं, मग DAP ऐवजी 20-20-0 सोबत पोटॅश असेल किंवा 10-26-26 सारखं खत असेल किंवा 12-32-16 असेल, 15-15-15 असेल, 19-19-19 असेल, यासारख्या खतांचा वापर आपण पेरणीच्या वेळेला एक बॅग प्रति एकर कमीत कमी करावा. याच्या जोडीला काय, तर याच्या जोडीला आपल्याला सल्फर 3 किलो ते 5 किलो प्रति एकर वापरणं गरजेचं आहे. आणि यासोबत आपल्याला सेंद्रिय खत म्हणून जसं की संचार आहे किंवा सहज आहे याचाही वापर करता येईल. शेणखत मुबलक असेल तर शेणखतचाही वापर आपण करू शकता. कोंबड खताचा वापर आता आपण टाळायचा आहे, परंतु शेणखत हा अतिशय चांगला पर्याय ठरू शकतो. मग अशा पद्धतीने आपल्याला बेसल डोसचं नियोजन करायचंय आणि त्यानंतर कपाशीची लागवड किंवा टोबन ही आपल्याला करायची. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की कपाशीचं एका ठिकाणी एक बी लावायचं की जास्त लावायचं, हाही प्रश्न बऱ्याच ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांचा असतो. मित्रांनो, ज्यावेळेस आपण कपाशीचं बियाणं चांगल्या ब्रँडेड कंपनीचं घेतलेले तर त्याची उगवण क्षमता हमखास 70% पुढे आहे. म्हणजे काय, तर आपण एकरी जर 10,000 रोपं लावली तर त्यातली 7,000 रोपं ही जगण्याची शाश्वती आहे त्या बियाण्याच्या गुणवत्तेनुसार. परंतु आता याला अडचणी येऊ शकतात. वेळीच पाऊस नाही पडला किंवा अतिवृष्टी झाली किंवा आपल्या जमिनीची मशागत व्यवस्थित झाली नसेल तर ह्या अडचणी येऊ शकतात. तर अशा परिस्थितीमध्ये आपण 7,000 बियांच्या ऐवजी जर 10,000 बिया पेरल्यानंतर 7 उगणार आहे म्हणून जर आपण 20,000 पेरणार असाल तर ते आपल्याला महाग पडेल किंवा खर्चिक होईल. तर त्यासाठी आपण एका ठिकाणी एकच बी पेरायचे. फक्त काळजी एवढी घ्यायची की साधारणपणे 5व्या दिवसानंतर आपल्याला आपल्या प्लॉटचं परत एकदा निरीक्षण करायचे. 5व्या, 6व्या, 7व्या, 8व्या दिवसात आपल्याला कपाशीचं किती उगवण जाणवते ते आपण अंदाज घ्यायचा आहे. आणि त्यानंतर जिथं नांग्या पडलेल्या आहेत किंवा जिथं बी उगवलेलं नाही तिथं आपल्याला त्या एखादं पॅकेट खरेदी करून तिथं ते बी टोबन करायची किंवा ज्याला आपण काय म्हणतो गॅप फिलिंग करायची. ही जर गॅप फिलिंग केली तर एकरी झाडांची संख्या आपण व्यवस्थित ठेवू शकतो. परंतु ती गॅप फिलिंग टाळण्यासाठी जर आपण अतिरिक्त बी एकाच ठिकाणी दोन दोन टाकले तर ते आपल्याला महाग पडेल. हा झाला एक भाग. आता याचा दुसरा तोटा काय, तर मित्रांनो आपण जाणता की कपाशीच्या प्रत्येक झाडाला 2, 3 किंवा त्याहूनही जास्त उपफांद्या असतात. जर एकाच ठिकाणी दोन बी आपण पेरले तर दोन बियाची असणारी दोन झाडं आणि प्रत्येक झाडाच्या 3 जरी उपफांद्या म्हणलं तर एवढ्या 6 उपफांद्यांना जागा एका ठिकाणी राहणार नाही, कपाशी दाटण्याची शक्यता होईल आणि ती दाटल्यामुळे आपल्या उत्पादनात पाहिजे तितका फायदा होणार नाही. हे टाळण्यासाठी आपण एका ठिकाणी एकच झाड असावं, जिथं नांग्या पडल्या तिथं नांग्या भराव्या. नांग्या भरण्याची जी योग्य वेळ तर ती 8व्या 10व्या दिवशी असावी, ती फार उशिरा करण्यात पॉईंट नाही. जर उशिरा केली तर त्या कपाशीला पाहिजे तशी चालना मिळत नाही. मग याही गोष्टीचं आपण काळजीपूर्वक नियोजन करा आणि आपल्या कपाशीचं जे काही पुढचं हंगाम आहे तर तो आपण यशस्वी करण्यासाठी या गोष्टींचा अवलंब जरूर करा. मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती आपल्याला नक्की आवडली असेल, हा व्हिडिओ लाईक करायला आपण विसरू नका. ही माहिती आपल्या इतरही कपाशी उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर जरूर करा. आणि अजूनही आपण यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ॲग्रोस्टारच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुक किंवा इंस्टावर आपण जर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो आणि लाईक करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून ॲग्रोस्टारतर्फे जे ॲग्री डॉक्टर आपल्याला नवनवीन विषयांचे व्हिडिओ किंवा माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत असतात ती आपल्यापर्यंत जरूर येईल. धन्यवाद.